आपल्या शरीरामध्ये आपण जे पिष्ट पदार्थ खातो त्यांनी जी आतमध्ये साखर तयार होते, हे मी ती तुम्हाला दिसलं नाही तरी चालेल, हे फक्त समजावून सांगण्याकरता सुविधा असावी म्हणून मी इथे केलाय. तुम्हाला नाही दिसलं तरी काही हे नाही, मी तुम्हाला एक मिनिटात दाखवून देतो की काय आहे. हे बघा, ही एक रक्तवाहिनी आहे आणि रक्तवाहिनीच्या बाजूला 2-4 सेल्स दाखवले आणि याच्यामध्ये इन्शुलिन, शुगर आणि रक्त असं दाखवलेलं आहे. तर काय होतं की आपल्या शरीरामध्ये जे अन्न पदार्थ जातात त्यामुळे जे कार्बोहायड्रेट्स तयार होतात, जे कार्बोहायड्रेट्स जातात त्यातून ज्या शुगर्स तयार होतात, ब्लड ग्लुकोज, तर ब्लड ग्लुकोज तयार होतं. त्या ग्लुकोजचं मेटाबॉलिझम कसं होत आहे त्याचा हा तक्ता आहे समजावून सांगण्याकरता. की एक लक्षात ठेवा, ग्लुकोजचा मॉलिक्यूल स्वतःहून सेलमध्ये जाऊ शकत नाही. बॉडीमध्ये आपल्या शरीरात किती सेल्स आहेत? 10 raised to the power of 14 million cells. 10 raised to the 10 raised to the power of 14 million cells म्हणजे 10,000 अब्ज सेल्स आहेत, 10,000 अब्ज सेल्स. आणि हे 10,000 अब्ज सेल्स काय आहेत? तर या सगळ्या सेल्सला एनर्जी लागते, जगण्यासाठी एनर्जी लागते. मग ही एनर्जी कुठून मिळेल? ही एनर्जी ग्लुकोज मधून मिळते. ठीक आहे, म्हणून आपण जे खातो, पिष्ट पदार्थ खातो, त्याचं पोटामध्ये रक्तामध्ये जाऊन ते ग्लुकोज बनतं. मग हे ग्लुकोज जे असतं, या ग्लुकोजचा जो मॉलिक्यूल असतो तो ग्लुकोजचा मॉलिक्यूल स्वतःहून सेलमध्ये जाऊ नाही शकत. ग्लुकोजचा मॉलिक्यूल स्वतःमधून स्वतःच्या मनाने सेलमध्ये एंटर नाही होऊ शकत. त्याला जर सेलमध्ये एंटर व्हायचं असेल, आतमध्ये शिरायचं असेल, तर पहिले इन्शुलिनच्या मॉलिक्यूलला जावं लागेल. इन्शुलिन आतमध्ये जाईल सेलमध्ये आणि तो त्याला रिसेप्टर म्हणतात, आणि त्यातून तो त्या ग्लुकोजच्या करता एक रस्ता तयार करेल आणि त्या रस्त्यातून ग्लुकोजचा मॉलिक्यूल आतमध्ये येईल आणि ग्लुकोजचा मॉलिक्यूल सेलच्या आतमध्ये आल्यानंतर मग इन्शुलिन त्याच्यावरती प्रक्रिया करेल आणि ऊर्जा निर्माण करेल आणि मग आपण आपलं कार्य करू शकू. म्हणजे काय तत्व आहे? तत्व असं आहे की शरीरातलं ग्लुकोज, रक्तातलं ग्लुकोज स्वतःहून जाऊ शकत नाही सेल्समध्ये. त्याला सेल्समध्ये जायचं असेल तर इन्शुलिनला मदतीशिवाय जाऊ शकत नाही. याच्याकरता इन्शुलिन आहे. इन्शुलिन ग्लुकोजला सेलमध्ये आतमध्ये नेऊन प्रोसेस करून एनर्जी निर्माण करण्याकरता हे ग्लुकोज आहे, हे इन्शुलिन आहे. मित्रांनो, आपण 6 लाख वर्षापर्यंत जंगलामध्ये राहत होतो.
गेल्या 10,000 वर्षापासून जंगलाच्या बाहेर आहोत. 6 लक्ष वर्ष आपण जंगलात राहिलो आणि आज आपण 10,000 वर्षापासून जंगलाच्या बाहेर आहे. तर आपलं शरीर जे निर्माण झालेलं आहे ते जंगलाकरता निर्माण झालेलं आहे. आणि हे हळूहळू जसं जसं आपला मानव समूह सुसंस्कृत होत गेला तसं हे लर्न्ड बिहेवियर आहे. जे आपलं 10,000 वर्षापासूनचं बिहेवियर आहे ते लर्न्ड बिहेवियर आहे, ते आपलं इनबिल्ट बिहेवियर नाही आहे. आणि याच्याकरता संस्कृतीची आवश्यकता आहे. नाही तर आपण इथे पुण्यामध्ये राहूनही जंगली राहिलो असतो. इथे ते देऊळ बिऊळ आहे म्हणतात जंगली महाराजांचं. पण तर आपण जेव्हा जंगलात होतो तेव्हा आपली दिनचर्या कशी होती? दिनचर्या अशी होती की आपल्याला सकाळी शिकार करावी लागायची, रात्री शिकार करावी लागायची. कारण की आज आपल्याला खायला मिळालं, उद्या आपल्याला काही खायला मिळेल हे आपल्याला माहित नव्हतं. म्हणून आपल्याला देवानी हे इन्शुलिन दिलं. इन्शुलिन काय करायचं? आणि म्हणूनच आपल्याला देवानी स्लीप सायकल्स पण दिल्या. तुम्हाला आश्चर्य वाटेल, कोणताही माणूस नाहीये की जो रात्री 10 वाजता झोपला की सकाळी एकदम 6 वाजता उठतो, असं नाहीये. आपली झोप सायकल्स मध्ये असते. आपल्या लक्षात, आपण ट्रेनिंगने आपल्याला असं वाटतं की 10 वाजता झोपलो की सकाळी आपण उठतो, तसं नाहीये. स्लीप सायकल्स असतात आणि ह्या सायकल्स मध्ये झोप येत असते. ही सलग झोप नसते इतक्या तासाची, याच्यामध्ये 3-4 वेळा आपण उठत असतो. कारण हे जर देवाने आपल्याला दिलं नसतं तर आपण शिकार कशी केली असती? रात्री झोपलेच राहिलो असतो. 10 वाजता झोपलो की सकाळी सकाळी 6 वाजता उठणार. सगळ्या शिकारी आपले आपले शिकार करून निघून गेले असते आणि माणसाला काहीच नसतं मिळालं खायला. म्हणून स्लीप सायकल्स आहे. म्हणून जर तुमचं भाषण चालू असलं आणि कुणी झोपलं तर त्याचा राग मानू नये, कारण ती त्याची सायकल आहे. सकाळी 9 वाजता येऊ शकते, 11 वाजता येऊ शकते, कधी येऊ शकते. म्हणून म्हणजे पहा, एका गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपला बदलला की किती आनंद होतो. पहा, माझं भाषण चालू असलं आणि कोणी झोपलं की मला अजिबात राग येत नाही, मला फार आनंद होतो. कशाचा? आपला विंडिकेट झाला stand, sleep cycle, sleep cycle. त्याच्यामुळे जेव्हा झुरळ मला दिसतं तेव्हा मला आनंद होतो. का आनंद होतो? हे झुरळ जे आहे, हे झुरळ डायनोसरस ज्या वेळेला होतं तेव्हा झुरळ होतं. डायनोसरस सगळे मरून गेले पण झुरळ शिल्लक आहे. आता झुरळ पहा, एव्हरीबडी is after the झुरळ.
गृहिणी झुरळाच्या मागे दिसला की मारायचा, लहान मुलं झुरळाच्या मागे, साफ करणेवाले काय साफ करणार, झुरळच साफ करतात. आणि मोठ्या मोठ्या कंपन्यांनी ते स्प्रे बी काढले, दुनियाभरचे स्प्रे काढले, असा झुरळ दिसला की असा मारा म्हणतात. म्हणजे सगळं जग झुरळाच्या विरुद्ध आहे, तरी झुरळांची लोकसंख्या वाढून राहिली आहे. किती आनंददायी गोष्ट आहे की वन म्हणजे who is the most fit to survive. आपलं फिटनेसचं भाषण आहे की नाही, फिट टू सर्व्हाइव्ह कोण? म्हणून झुरळ दिसला की मला आनंद होतो की सगळे लोक याला बिचाराला मारायला लागले असतानाही हा इतके कोटी वर्षापासून सर्व्हाइव्ह होतो आहे. तसं आहे ते, नाही तर आपण नष्ट होऊन गेलो असतो. मग काय होतं, आपण शिकार केली, शिकार केल्याबरोबर आपण पहिला शिकारीचा घास म्हणजे मराठीतला घास, हिंदीतला घास नाही, तर आपले मराठी लोक दिल्लीला गेले म्हणजे खूप कन्फ्युजन होतं ना. <laughs> एक घास खालो म्हणतात, दो घास खालो. ते हिंदी लोक म्हणतात भाई ये घास खालो घास खालो क्या बोल रहे म्हणे. <laughs> मी तुम्हाला खरं सांगतो, मला त्या हिंदीतला शब्दच नाही येत, त्याला कवर का काय म्हणतात घासला, पण मला येतच नाही तो शब्द, माहित नाही का. आणि दो घास खालो दो घास खालो, घासनी कन्फ्युजन. आपल्या मराठीतला घास, ग्रास या संस्कृत शब्दातून जो घास निघालाय, तर पहिला घास खाल्ल्याबरोबर इन्शुलिनचं सिक्रिशन होतं. पहिला घास खाल्ल्याबरोबर जेव्हा इन्शुलिनचं सिक्रिशन होतं, ते इन्शुलिन आपल्या शरीरामध्ये जास्तीत जास्त भूक निर्माण करतं. आणि निसर्गाची ती क्रिया आहे, ती लीला आहे की जास्तीत जास्त भूक तयार करा, म्हणजे ही मिळालेली शिकार जी आहे ती जास्तीत जास्त आपण खाऊ. आणि मग आपण जास्तीत जास्त ती शिकार जेव्हा खाऊ तेव्हा ती शिकार खाल्ल्यानंतर आता जातच नाही पोटात, कुठे सगळी जागाच नाहीये, तेव्हा मग आपण ती शिकार दुसऱ्याला खायला देऊ. आणि ही खाल्लेली जी शिकार आहे त्या शिकारीत पुन्हा इन्शुलिनचं सिक्रिशन होऊन ते इन्शुलिन त्या खाल्लेल्या पदार्थांना फॅटमध्ये कन्व्हर्ट करेल आणि फॅट सेल्समध्ये स्टोअर करेल. कशा करता? कारण पुढे शिकार नाही मिळणार ना 5 दिवस. 5 दिवस करायचं काय? इन्शुलिनची लेवल एकदम लो होऊन जाईल. मग दुसऱ्या दिवशी शिकार मिळणार नाही, तिसऱ्या दिवशी शिकार मिळणार नाही. झालं, इथून काही जाणं बंद झालं की इन्शुलिनचा पाझर बंद झाला. आणि इन्शुलिनचा पाझर एकदा बंद झाला आणि इन्शुलिनची लेवल 0 झाली की आले ग्लुकॅगॉन महाराज. आणि ग्लुकॅगॉन महाराजांना लीला करायला टाइम मिळाला. त्यांनी काय केलं, ठिकठिकाणी जिथे फॅट स्टोअर्ड होतं ते फॅट काढलं आणि 5 दिवस पर्यंत बिना खाणा बिना जेवण करता तुम्हाला एनर्जी देत गेले. असं 6 लाख वर्ष चाललं जंगलामध्ये.
10,000 वर्ष इथे आल्यानंतरही जोपर्यंत तो ब्रेकफास्ट नव्हता तोपर्यंत इथेही चालत होतं पुण्यात. पण हे सगळी गडबड गेल्या 50-100 वर्षात त्या ब्रेकफास्टनी केलेली आहे. ब्रेकफास्ट आणि स्नॅक्स, त्याला नवीन नवीन नाव देतात, मग फास्ट फूड, मग जंक फूड वगैरे वगैरे. तर ग्लुकॅगॉनला जी आता ग्लुकॅगॉनचा पाझर होण्याला सोयच उरलेली नाही. तुमच्या पॉइंट लक्षात आला असेल, आता लॉजिक लक्षात आलं काय की आपण जे खातो त्याच्यामुळे इन्शुलिन सिक्रेट होतं, पिष्ट पदार्थांमुळे, दुसऱ्यांनी नाही. प्रथिने खाल्लं तर नाही, फॅट खाल्लं तर नाही, आणि जे पिष्ट पदार्थ खातो त्यांनी इन्शुलिनचा जो पाझर होतो त्यांनी इन्शुलिनची लेवल हाय होते आणि हाय लेवल असल्यामुळे ग्लुकॅगॉन सिक्रेट होत नाही. मग काय होतं की आपलं शरीर इन्शुलिनच्या हाय लेवल करता तयार नाहीये. देवाने आपलं शरीर असं बनवलेलं आहे की इन्शुलिनची लेवल झिरो पाहिजे. हे आर्टिफिशियली आलं ना आता आहे ब्रेकफास्ट आणि स्नॅक्स, तर हे देवाने आपल्याला निसर्गात दिलेलं नाही आहे. जंगलामध्ये आपली जेव्हा निर्मिती झाली तेव्हा असल्या गोष्टी नव्हत्या की काही कुठल्याही झाडाचा तोडा आणि खासं नव्हतं. त्यामुळे आपलं शरीर त्याच्याकरता बनलेलं नाही. आणि म्हणून आपलं शरीर कशाकरता बनलेलं आहे? आपलं शरीर इन्शुलिनची लेवल झिरो असण्याकरता बनलेलं आहे. काम झाल्यानंतर झिरो लेवल पाहिजे. आणि म्हणून मग ही हाय लेवल ऑफ इन्शुलिन जेव्हा होते तेव्हा या हाय लेवल ऑफ इन्शुलिनला.